अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर बऱ्याच वेळा असे प्रश्न येतात, स्वामी चरित्र सारामृत किंवा स्वामींची सेवा आपण करत असतो, स्वामी चरित्र सारामृताचे 11 आणि 21 पारायण तर आपण करत असतो, पण 108 आणि 51 पारायण कसे करावे आणि ते का करावे त्या संदर्भातलीच आजची माहिती. हा व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. सर्वप्रथम स्वामी सेवा सगळ्यात सोपी, कुठलं बंधन नाही, कुठलं नियम अटी नाही. पण आपणच काही काही लोकांना अजूनही महाराजांची सेवा करायची प्रचंड भीती वाटते. त्यांना असं वाटत असतं की काहीतरी चुकेल का काय. तर मला एक सांगायचं आहे, जरी आपल्याकडनं काही चुकलं तर देव आपल्याला कधीही शिक्षा देत नाही. आयुष्यात जे काही घडतं तर ते महाराजांच्याच कृपेने घडतं चांगलं, आणि वाईट जे काही घडत असतं तर ते कदाचित आपले काही दोष असतात त्याच्यामुळे ते घडतं. बघा, स्वामी चरित्र सारामृताचे पारायण का करावे हा सगळ्यात आधी प्रश्न. कारण संसारिक माणसाचं असं असतं की मी हा ठीक आहे हे करतो, पण काय मिळणार आहे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की याचं फळ काय मिळणार आहे. बघा, बऱ्याच वेळा अशा समस्या येतात की संतती प्राप्ती, संतान प्राप्ती, संतान प्राप्ती व्हावी म्हणून असं प्रत्येक आईला वाटत असतं. औषधांबरोबर, डॉक्टरांच्या सल्ल्यांबरोबर नक्कीच तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करा. महाराजांचा जो नामस्मरण करत असतो, अखंड नामस्मरण करत असतो, त्याला महाराजांचा वरदहस्त असतोच. पण त्याच्याबरोबर स्वामी चरित्र सारामृत हा छोटासा ग्रंथ जो महाराजांचा आत्मा आहे. सगळ्यात महत्त्वाचं की हाच ग्रंथ का घ्यायचा. बघा, 51 108 पारायण तुम्ही जेव्हा करत असता तेव्हा हा ग्रंथ छोटा आहे, वाचायला पण खूप सोपा आहे आणि कळायलाही खूप सोपा आहे. म्हणून हा ग्रंथ, आता हाच ग्रंथ घ्या असं नाही, ज्यांच्याकडे दुसरा ग्रंथ असेल तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. हा थोडासा छोटा आहे म्हणून मी हा ग्रंथ वापरते. आणि अर्थात 108 पारायण करण्यासाठी आपल्याला तेवढे 108 दिवस सेवा करायची असते, म्हणून ग्रंथ छोटा आहे आणि तो वाचायलाही सोपा आहे आणि हा तेवढा प्रभावी पण आहे बरं का. या पद्धतीने हा ग्रंथ आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, जसं की संतान प्राप्ती व्हावी, मनासारखा जोडीदार मिळावा, याच्यासाठी आपण सेवा करत असतो की मनासारखा जोडीदार मिळावा, स्वतःचं घर व्हावं, स्वतःचं छत व्हावं, त्यासाठी आपण सेवा करत असतो. जर तुमच्या ह्या काही अडचणी असेल तर नक्कीच तुम्ही आणि हा 108 पारायण करू शकता तुम्ही. त्याच्याबरोबर नोकरी समस्या काही आहे तर त्याच्यासाठी सुद्धा जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही 108 पारायण करू शकता. महाराजांची सेवा कधीच वाया जात नाही. ते तुम्ही एवढं जरी नामस्मरण जरी केलं किंवा तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये श्री स्वामी समर्थ जरी लिहिता तरी सुद्धा तुम्हाला त्याचं फळ मिळाल्याशिवाय राहत नाही, कारण महाराज कधीच कोणाचं ठेवत नाही. आणि आपलं काय असतं खरं सांगू का, आपलं असं असतं की मला काय हवं आहे. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात ना की ताई आम्ही स्वामींची सेवा केली पण आम्हाला काही मिळालंच नाही. मला एक सांगू का, मला तरी माझ्या इच्छेप्रमाणे जगण्यापेक्षा मला स्वामींच्या इच्छेप्रमाणे जगायला खूप आवडेल. आणि हे सुद्धा तुम्ही अंगीकारा की तुमची इच्छा काय आहे, माझी इच्छा काय आहे, मला हे पाहिजे ते पाहिजे, याच्यापेक्षा माझ्या महाराजांची काय काय इच्छा आहे, माझे गुरु मला काय देणार आहे आणि ते माझ्यासाठी चांगलंच देणार. कारण आपण नेहमी क्षणिक सुख बघत असतो. आपल्याला वाटतं की एखादा व्यक्ती बऱ्याच मेल्स येतात की ताई मला हा हा मुलगा आवडतो, मग माझं लग्न व्हावं म्हणून सेवा सांगा. नाही, तुझ्यासाठी जो योग्य वर आहे, जो जोडीदार योग्य आहे त्याच्यासाठी तू सेवा कर.
की जो कोणी योग्य आहे तो मला मिळू दे. क्षणिक सुख काहीच कामाचं नाही. आणि महाराज तेच असं, तुम्ही किती रडा गागा किती काय करा, तुम्हाला काय हवं आहे ते कधीच ते देणार नाही. त्यांच्यासाठी तुमच्यासाठी काय बेस्ट आहे तेच महाराज देतील. म्हणून सगळ्यांना सांगते, स्व इच्छेत जगण्यापेक्षा स्वामी इच्छेत जगा, नक्कीच आयुष्यात कल्याण होईल तुमचं. आता सेवा कशी करावी? <clears throat> 11, 21 पारायण तुम्हाला माहिती आहे. 51 पारायण कसे करावे किंवा 108 पारायण करावे. आता महाराजांची सेवा करायला कुठलाच दिवस असा भारी बिरी नाही, सगळे दिवस आपले छान आहेत. पण आता गुरुवार म्हटलं की आपल्या गुरूंचा वार असतो, तुम्ही गुरुवारी सुरू करू शकता किंवा कुठल्याही दिवशी तुम्ही सेवा सुरू करू शकता. 51 पारण असो किंवा 108 पारण असो, अशक्य कोटीच्या गोष्टीसुद्धा ह्या पारणाने शक्य होतात. कितीतरी स्वामींचे अनुभव आहे, असंख्य असे अनुभव आहे की ताई पारायण केलं घर झालं, ताई पारायण केलं स्वामी सेवेत आले, ताई सगळं झालं, महाराजांच्या पारायणाला सुरुवात केली आणि अख्खे दिवस बदलले, म्हणजे सुखाचे दिवस सुरू झाले. तर बघा, 108 पारायण असो किंवा 51 पारायण असो, तुम्हाला पहिल्या दिवशी महाराजांच्या मंदिरात, मठात, केंद्रात जा, खडी साखर नारळ अर्पण करा. महाराज माझ्याकडनं पारायण तुम्ही करून घ्या, तुमच्याकडनं किती सेवा करायची, तुम्हाला तुमचे किती श्वास होणार, तुम्ही किती दिवस श्वास घेणार हे सुद्धा महाराज ठरवतात. म्हणून त्यांना विनंती करायची की महाराज माझ्याकडनं तुम्ही पारायण करून घ्या. हे झालं. नंतर दुसऱ्या दिवशी स्वामी स्तवन आहे, जे नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, ते पहिल्याच दिवशी पठण करायचं. एकदा एक माळ आधी एक वेळा स्वामी स्तवन पठण करावं, नंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची म्हणावी आणि नंतर पारायणाला सुरुवात करावी. आता सगळ्यात महत्त्वाचं, पारायण करत असताना तुम्ही जेव्हा पारायणाला सुरुवात करता, लहान बाळ आहे ताई मला उठावं लागेल, एका बैठकीत पारायण करावं का? बघा, शक्यतो एका बैठकीतच पारायण करावं. पण अगदी लहान बाळ आहे ताई, ऐकत नाही, घरात मजबुरी आहे, मी सेवा केलेली घरात चालत नाही, तर तुम्ही दोनदाही पठण करू शकता. दोनदा म्हणजे काय, आता समजा एकदा तुम्ही पठण करायला बसलात, काहीतरी इमर्जन्सी आली, काहीतरी अडचण आली, तर तेवढे अध्याय तुम्हाला पठण करून झाले की नंतर आल्यावर ते अध्याय पठण कंटिन्यू करू शकता. पण एकाच बैठकीत करण्याचा प्रयत्न करा. ज्यांचे अगदी लहान बाळ आहे, ज्यांना शक्यच होत नाही, त्यांनी थोडेसे सकाळी थोडेसे संध्याकाळी पठण करू शकता. अगेन एकाच बैठकीत करा. आता ज्यांचे लहान बाळ आहे, ज्यांना पाजण्यासाठी उठावं लागतं, ज्यांना त्यांना झोपवण्यासाठी उठावं लागतं, त्यांचं समजू शकते. पण ज्यांचं काहीच नाही ना, त्यांनी एका बैठकीतच पारायण करायचं. हा झाला पहिला नियम. दुसरा, कडकडीत मांसाहार वर्ज्य. घरातल्यांना खायचं खाऊ दे. बऱ्याच लोकांचं असं असतं ना, बायकांचं, की मी नाही खात ना मग तुम्ही पण नाही खायचं, असं नाही. तुम्ही त्यांचा मनस्ताप करण्यात, ते घरात कटकट करता आणि मग तुम्ही पारायण करण्यात काहीच अर्थ नाही. त्यांना काय घोळ घालायचं ते घालू द्या. तुमचं काय आहे, तुम्हाला सेवा करायची आहे. घरात केला मांसाहार तरी त्यांना करू द्या, तुम्ही काही म्हणू नका, पण तुमची सेवा तुम्ही कंटिन्यू करा. बऱ्याच वेळा आता एका दिवसात 2 पारायण होऊ शकता का? तुमची इच्छा असेल, जर तुमचा स्टॅमिना असेल, कारण एका पारायण आता ज्यांना सवय आहे त्यांना 1-1.25 तास लागतो, एका तासाच्या आत होतं. जे नवीन आहे त्यांनी एकदाच एकाच दिवशी एक पारायण करा. मग सकाळी एक करू का, संध्याकाळी एक करू का, तुमचा स्टॅमिना आहे का? नुसतं बोळीवर म्हणतो ना की ओळीवर बोट ठेवण्यात अर्थ नाही.
प्रत्येक अध्यायामध्ये खूप काही शिकण्यासारखं आहे. प्रत्येक अध्यायाची ती फलश्रुती आहे. त्या अध्यायामध्ये आपण जेव्हा पठण करत असतो त्याच्यामध्ये जायचं असतं, त्या काळात आपण जातो की तेव्हा महाराज होते, सुंदरबाई, बाळप्पा महाराज, चोळप्पा महाराज यांच्या ज्या काही लीला आहे, हरिभाऊ, तर त्याच्यात आपण जातो की हा असं काहीतरी घडलंय. नुसतं वाचायचं म्हणून वाचण्यात अर्थ नाही आहे. ज्यांना सगळं ओके आहे, ज्या वाचू शकता त्यांनी दोनदा वाचावं. काही काही वेळा अशा कमेंट्स होतात की तीनदा वाचू का? अरे काय तीनदा वाचू का काय, तुमच्याकडनं होणार आहे का ते? म्हणजे तू असं दोनदा तीनदा चारदा वाचतो ना, तो मनापासून वाचूच शकत नाही. एकदा वाचलं ठीक आहे, मला वेळ आहे, आज मी सकाळी वाचलं, दुपारी मला काही काम नाही आहे, संध्याकाळी मला काही काम नाही, तुम्ही पठण करू शकता. आता वेळेवरनं सांगते, दिवसभरात अगदी रात्री 12ला पण तुम्ही स्वामी चरित्र सारामृत पठण करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 तुम्हाला सेवा करायची नाही, कारण तो दत्त महाराजांचा भिक्षेचा टाइम असतो, तेवढं तुम्हाला पाळायचा आहे. बाकी तुम्ही दिवसभर रात्री तुम्ही पठण करू शकता, हरकत नाही. आता ब्रह्मचर्य, तर 108 पारायण करत असताना आता ज्या संतान प्राप्तीसाठी जे लोक सेवा करत आहेत त्यांनी ब्रह्मचर्य पालन करायची गरज नाही, किंवा अगदी दुसऱ्या कारणासाठी जरी तुम्ही सेवा करत असाल तरी तुम्हाला ब्रह्मचर्य पालन करण्याची गरज नाही. फक्त मांसाहार वर्ज्य, कुठल्याही काळ्या रंगाचं वस्त्र घालून तुम्हाला स्वामी सेवा करायची नाही. ताई आम्ही मंदिरात जाऊन पठण करू शकतो का? चालेल. ताई मी माझ्या दुकानात वाचू शकते का? चालेल. ताई माझ्या जिथे मी जॉब करते तिथे वाचू शकते का? आता समजा मी एका ठिकाणी कामाला आहे, त्या कामामधून अवघी मला 15 मिनिटं मिळतात, मग त्या 15 मिनिटात माझ्याकडनं वाचून होईल का? नाही ना. असं नका करू, देवासमोर बसून वाचा, डोकं शांत असतं. काहीतरी कुठल्या तरी ठिकाणी मग कोणीतरी येणार, बडबड करणार, कोणीतरी काहीतरी मागणार, मग आपलं लक्ष विचलित होतं. म्हणून शक्यतो आपल्या घरातच सेवा करा. परान्नवर्ज्य आहे, दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाही. सगळ्यात दोष हे परान्नाचेच लागतात, म्हणून दुसऱ्यांच्या घरचं तुम्हाला खायचं नाही, तो एक नियम आहे जो तुम्हाला पाळायचा आहे. आता हे सगळं झालं. आता लग्न, गावाला जायचं आहे, सुतक विटाळ आल्यावर काय करावं? मासिक धर्माचे 4-5 दिवस थांबायचे, नंतर तुम्ही सेवा कंटिन्यू करायची आहे. सुतक आता काही काही लोकांचं असं असतं, ताई आमच्या घरात नेहमी काही ना काही होत असतं आणि मग आम्ही कसं करणार, आमच्याकडनं पारणच होत नाही पूर्ण. 3 पिढ्यांपर्यंत आपल्याला असतो ना जो काही म्हणतो ना विटा सुतक तुम्हाला पाळायचं असतं 3 पिढ्यांपर्यंत. आपलं असं असतं ना, चुलत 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 सगळ्या गावांचा आपण पाळतो, मग अशा वेळेस तुमची कुठलीच सेवा नाही होणार. 3 पिढ्यांपर्यंत सुतक पाळायचं आहे. बघा आता माझ्या बरेच काय अशा जवळचे नातेवाईक आहेत ज्यांचे 102 103 पारायण झाले आणि त्यांना सुतक आलं. सुतकाचा काळ खूप मोठा असतो, 13-14 दिवस आपण सुतक पाळतो. मग अशा वेळेस तो खूप मोठा काळ होतो. मग अशा वेळेस तुम्हाला नव्याने संकल्पयुक्त असेल तर तुम्हाला नव्याने सुरुवात करावी लागेल. आणि मोठा ना एवढा मोठा प्रश्न पडतो, बापरे माझे एवढे पारायणच झाले, मग आता परत नव्याने सुरू करू का? उलट आनंद माना की महाराजांना तुमच्याकडनं अजून सेवा करून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, जर तुम्ही इतकं मागितलं ना तर महाराज तुम्हाला इतकं देतील, कारण तुमची सेवा पण इतकी होणार आहे. ते 100 पारायण जरी झाले त्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे, परत तुम्हाला या 108 पारायणाचं सुद्धा फळ तुम्हाला मिळणार आहे. म्हणून असं काहीच मनात आणायचं नाही की आता मग एवढं झालं मग तेवढं. बघा आता ह्या गोष्टी आहेत तर तुम्हाला पाळाव्या लागतील. आता माहेरी सुट्ट्या लागल्या आहे, माहेरी जायचं ताई, तर बघा संकल्पयुक्त स्वामीचरित्र सारामृताचं पारायण असेल तर खरं तर आपण आपल्या आईवडिलांचं पण आता जरी ते म्हणतो, पण आता गुरुमाऊली म्हणतात की तुम्ही तुमच्या माहेरचं पण अन्नग्रहण करू शकता, कारण ते परान्न होत नाही. मग तुमची इच्छा असेल जर गावाला जायचं असेल तुम्हाला तर तुम्ही हे स्वामीचरित्र सारामृत गावाला पण घेऊन जाऊ शकता, तिथे पण तुम्ही पठण करू शकता. आता तुम्ही ट्रिपला, यात्रेला किंवा कुठेतरी फिरायला जाणार असेल तर ते फिरून वगैरे जाऊन या आणि मग तुम्ही सेवा करू शकता. आता आम्हाला अक्कलकोटला जायचं आहे, मग काय करायचं बघा, अक्कलकोटला जाणार असेल कुठल्या कुळदेवीला जाणार असेल तर ते 2-3 दिवस सेवा थांबली तरी हरकत नाही, कारण तुम्ही चांगल्या कामासाठी देवदर्शनाला चालले आहे. पण तुम्ही यात्रेला कुठे ट्रिपला गोवा इकडे तिकडे चालले असेल तर तिकडे जाऊन या आणि मग सेवा करा. या पद्धतीने हे आहे स्वामीचरित्र सारामृत ही महाराजांची आत्मा आहे. जो कोणी मनाप्रमाणे मनापासून महाराजांचं नामस्मरण करत असतो, त्यांच्या अध्यायाचं चरण पठण करत असतो, त्यांचं जे काही चरित्र आहे सत्य त्याचं पठण करत असतो, त्याच्या मनोकामना पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. तर चला आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.